निमित्त शिवाजी पार्कमध्ये भरलेल्या मेळाव्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी सद्य काळातल्या राजकारणामध्ये जे वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत या प्रश्नासंदर्भात अत्यंत सडेतोडपणे, अत्यंत मार्मिकपणे किंवा एक कसलेला राजकीय नेत्याप्रमाणे प्रत्येक मुद्द्याचा परामर्श त्यांनी घेतलेला आहे. मग तो महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये गाजलेला ई व्ही एमचा मुद्दा होय,
निवडणुकीमध्ये ज्यांनी मतदान करून ज्यांची मतं दिसली त्या सर्व मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्या मतदारांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान करून देखील इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये ज्यांची मतं दिसली नाहीत त्यांचेही मी आभार मानतो.
कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीला जे अभूतपूर्व बहुमत मिळालं यामागे ई व्ही एमचा हात आहे असं विरोधी पक्षाचं जे मत आहे या मताला एक प्रकारे राज ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये पाठिंबा दिलेला दिसून येतो. याशिवाय राज ठाकरे मध्यंतरीच्या काळामध्ये मराठीकरणाच्या मुद्द्याकडून हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे झुकलेले होते किंवा हिंदुत्वाचा जो भारतीय जनता पक्षाचा मुद्दा होता त्या मुद्द्याला त्यांनी पाठिंबा दिला होता. पण मेळाव्यामध्ये जे भाषण केलं या भाषणामध्ये त्यांनी आपली वाटचाल हिंदुत्वाऐवजी पुरोगामित्व, वैज्ञानिक दृष्टी यांच्यावर फोकस केलेला दिसून येतो. कारण त्यांनी कुंभमेळा संदर्भात केलेले जे विधान आहेत,
आमच्या बाळा नांदगावकरांनी पाणी आणलं आणि मग मी त्यांना सांगितलं पिणार नाही मी. मग नव्याने वारं शिरलेल्या काही हिंदुत्ववाद्यांना असं वाटलं अरे मी कुंभमेळ्याचा अपमान केला. मूर्ख आहात का? आपल्या देशामधल्या नद्यांची जी अत्यंत भीषण अवस्था आहे ज्याला आपण माता म्हणतो, नदीला देवी म्हणतो, त्या नद्यांकडे अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये पाणी पिणं तर लांबची गोष्ट, तुम्ही आंघोळ केली म्हणजे मी माझ्याकडे आत्ता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की कित्येक लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत.
जे मुद्दे त्यांनी उभे केलेले आहेत, कारण कुंभमेळा हा जरी आस्थेचा विषय असला तरी आपण नद्यांना माता म्हणतो, प्रत्यक्षात आपल्या देशामध्ये गंगा नदीची काय हालत आहे किंवा कुंभमेळ्यामध्ये आंघोळ केल्यानंतर लोकांना कशी आजारपणा आली किंवा कशी गंगा नदीच्या काठी अस्वच्छता आहे, प्रदूषण आहे, मिठी नदीची काय परिस्थिती आहे, देशातल्या वेगवेगळ्या नदींची काय परिस्थिती आहे, म्हणजे सर्वच गोष्टींकडे आपण धार्मिक अँगलने पाहता कामा नये. या संदर्भात राज ठाकरे यांनी आपली मार्मिक मतं जी आहेत ती मार्मिक मतं मांडलेली आहे. किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये औरंगजेबाचा जो कबरीचा मुद्दा जो आहे तो अत्यंत गाजतो आहे.
त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता जो त्याला जमला नाही.
या संदर्भात देखील आपलं भाष्य त्यांनी केलेलं आहे की चित्रपट पाहून जागा होणारा हिंदू मला नको
चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत.
आहे, कारण आतापर्यंत जो हिंदू आहे तो हिंदू कबर इथं अस्तित्वात असताना हा मुद्दा अचानक कसा उचलला गेला, फक्त छावा चित्रपट आला म्हणून मुद्दा उचलला गेला, म्हणून चित्रपट पाहून जागृत होणारा हिंदू मला नको आहे. किंवा औरंगजेबाच्या कबरीबाबत जे विरोध करणारे लोक आहेत यांचे देखील कान त्यांनी टोचलेला आहे.
जगाच्या इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो, अभ्यास केला जातो त्याचा, पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जगभरातल्या लोकांना कळतं की तो काय करायला गेला होता आणि कसा मेला. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला.
औरंगजेबाची कबर नष्ट करण्याऐवजी औरंगजेबाच्या कबरीवर असा बोर्ड लावा की तो महाराष्ट्राला हरवायला आला होता, परंतु आम्ही त्याला गाडला. म्हणजे औरंगजेबाची कबर जी आहे ती मराठ्यांच्या पराक्रमाची खूण आहे आणि ही खूण आपल्या मुलांना भविष्यातल्या इतिहासांना दाखवा. म्हणून औरंगजेबाच्या कबरी संदर्भात जे सत्ताधारी पक्षाने जे आंदोलन चालवलं होतं त्याच्यावर एक प्रकारे घाव जो आहे तो घाव त्यांनी घातलेला आहे. लाडकी बहीणसारखी जी गेम चेंजर योजना आहे की ज्या योजनेमुळे महा महायुती सरकारला प्रचंड जागा मिळाल्या. या योजनेसंदर्भात त्यांनी स्पष्ट व्यक्त मत व्यक्त केलं
लाडकी बहीणचं काय झालं? काही नाही, बंद होणार ती योजना. मी निवडणुकीच्या वेळेला सांगत होतो, पण माझं खरं सांगून तुम्हाला पटलं नाही, त्यांचं खोटं सांगून पटलं. काय
की ही योजना महाराष्ट्राच्या अर्थकारणावर आघात करणारी आहे, ही योजना एक ना एक दिवस बंद होईल असा विचार त्यांनी निवडणुकीच्या आधी मांडला होता, परंतु त्याच्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. ते सत्य आता प्रत्यक्षामध्ये वास्तवतात येते आहे. कारण लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक लाडकी बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अटी करून अटी टाकून लाभार्थ्यांची संख्या जी आहे ती कमी केली जाते. किंवा कर्जमाफीच्या विषयावर देखील त्यांनी सडेतोड भूमिका मांडली, कारण निवडणुकीच्या काळामध्ये महायुती सरकारने निवडणुका लढवताना कर्जमाफीची घोषणा केली होती, आमचं सरकार आला तर कर्जमाफी करेल, पण परवा अजित पवारांनी कर्जमाफी होणार नाही, शेतकऱ्यांनी ताबडतोब तीस तारखाच्या आत पैसे भरावे असं जाहीर सभेमध्ये सांगितलं. आणि अजित पवारांचा देखील समाचार त्यांनी घेतला होता की निवडणुकीच्या काळामध्ये लोकांना आश्वासनं देणं आणि निवडणुका झाल्यानंतर ते आश्वासनं विसरणं या राज्यकर्त्यांच्या ज्या सवयी आहेत या सवयींवर देखील त्यांनी हल्ला केलेला आहे. याशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जाती जातीवरून धर्माधर्मावरून जे तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला जात आहे त्या प्रयत्नावर देखील त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर आघात केला.
कशात अडकवलंय त्यांना? सगळ्यांना जातीपातीमध्ये अडकवलेलं आहे.
महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा प्रदेश आहे आणि अशा विचारामध्ये जाती जातीच्या नावाने भांडणं लावले जातात आणि त्याच्यासाठी इतिहासाचा आधार घेतला जातो. याच्यावर त्यांनी कॉमेंट जे आहेत ते याच्यावर देखील कॉमेंट्स
आणि इतिहास ज्या वेळेला तुम्हाला जातीतनं सांगण्याचा कोणीतरी प्रयत्न ज्या वेळेला करेल त्यावेळेला लक्षात ठेवा, तो कुठच्या ना तरी कुठच्या पक्षाला बांधील असेल.
केलेले आहेत. तसंच जे महाराष्ट्रामध्ये तरुणांचे जे मुख्य प्रश्न आहेत, शिक्षणाचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, या मुख्य प्रश्नांकडे मुख्य प्रश्नांवर चर्चा
पडली नाही, कशाची पडली नाही, आम्हाला पडली औरंगजेबाची.
करण्याऐवजी त्या तरुणांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा असो, जातीपातीचं राजकारण असो, असे मुद्दे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणले जात आहेत. या मुद्द्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विशेषतः तरुणांची माथी भडकवण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा त्यांची दिशा चुकवण्याचा प्रयत्न केला जातोय. या संदर्भात देखील राज ठाकरे साहेबांनी आपलं मत जे आहे ते आपलं मत व्यक्त केलेलं आहे. बीडमध्ये जो खून झाला संतोष देशमुख सरपंचाचा, या संदर्भात देखील त्यांनी आपली प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केली.
मी आजपर्यंत ऐकलं होतं की राखेमधनं फिनिक्स पक्षी उभा उभारी घेतो. आमच्या बीडमध्ये राखेतनं गुंड तयार होतात.
केलेली आहे की संतोष देशमुख यांना अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण करून त्यांचा खून करण्यात आला. म्हणून त्याच्यावर त्यांनी सांगितलं की राखेमधून फिनिक्स निर्माण होतो, मी ऐकलेलं आहे, परंतु बीडमध्ये राखेमधून गुंड तयार होतात आणि या गुंडांना राजकीय पाठबळ मिळतं, या संदर्भात देखील कॉमेंट्स त्यांनी केलेले आहे. म्हणून राज ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये चौफेर टोलेबाजी जी आहे ती चौफेर टोलेबाजी केली आहे आणि या चौफेर टोलेबाजीच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना देखील कानमंत्र दिलेला आहे. पंतप्रधानांना जंगलं आवडतात, पशुपक्षी आवडतात, प्राणी आवडतात, पण आपल्या देशामध्ये जंगलांची परिस्थिती काय आहे, पशुपक्ष्याची परिस्थिती काय आहे, म्हणून हिंदू लोक अंत्यसंस्कारामध्ये जी लाकडं वापरतात त्यांच्याऐवजी विद्युतदाहिनी जी आहे त्या विद्युतदाहिनीचा उपयोग करायला पाहिजे. तर राज ठाकरेंची ही जी पुरोगामी भूमिका आहे ती महाराष्ट्रासाठी अत्यंत नवीन आहे. कारण राज ठाकरे याआधी मराठीकरण, हिंदुत्ववाद यांच्यामध्ये गुरफटलेले होते आणि याच्यामधून त्यांनी आत्ताचे जे भाषण केलेलं आहे त्या भाषणामध्ये राज ठाकरेंमधला जो वेगळेपणा जो आहे तो वेगळेपणा दिसून आलेला आहे. म्हणून राज ठाकरे आवडो न आवडो, परंतु त्यांचं जे गुढीपाडवाचं भाषण आहे ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक भाषण जे आहे, या ऐतिहासिक भाषणामधून खऱ्या अर्थाने राज ठाकरेमधला जो व्यंगचित्रकार आहे, कारण राज ठाकरेच्या भाषणाकडे मनसेचा अध्यक्ष या नात्याने पाहण्याऐवजी राज ठाकरेंचं व्यंगचित्रकार म्हणून जे महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या राजकारणाचं जे निरीक्षण त्यांनी केलेलं आहे त्या निरीक्षणावर त्यांनी जी टोप डागली आहे किंवा जे मार्मिक कोट त्यांनी केलेले आहे ते खऱ्या अर्थाने भावणारे आहेत. म्हणून भविष्य